जे आरक्षण आहे, राजकीय आरक्षण, सामाजिक आरक्षण, जे काही आरक्षण आपल्याला आहे सध्या, ते आरक्षण अजून पुढे वाढवण्यासाठी लोकसभेमध्ये अटलजींनी आपल्याला मान्यता दिली आणि त्यामुळे आज आपलं आरक्षण त्या ठिकाणी चालू आहे. अटलजींनी ओळखलं की यांच्यासाठी खरोखर विकास व्हायचा असेल तर यांच्यासाठी आपल्याला आदिवासी विकास विभाग हा वेगळा केला पाहिजे आणि अटलजींनी तो विभाग वेगळा सुद्धा केला. एवढंच नाही तर आदिवासी बांधवांवर जे अत्याचार होतात ते अत्याचारासाठी कुठले तरी एक प्लॅटफॉर्म उपलब्ध झाला पाहिजे आणि म्हणून त्यांनी त्या ठिकाणी अनुसूचित जमातीच्या आयोगाची निर्मिती सुद्धा केली. आता हे सर्व गोष्टी बघत असताना सातत्यानं काँग्रेस असेल, विरोधी पक्ष असेल, ते सांगतात की भाजप पक्ष आदिवासींचं आरक्षण काढून देणार, संविधान बदलणार आणि अशा पद्धतीने खोट्या अफवा पसरवण्याचं काम सातत्यानं चालू असतंय. हे पहिल्यापासून चालू होतं. आपल्याला सांगितलं पाहिजे की खरोखर तुम्ही जर मागे इतिहास बघितला तर राजीव गांधी असतील, पंडित जवाहरलाल नेहरूजी असतील आणि आता सध्या राहुल गांधींनी अमेरिकेमध्ये जाऊन सांगितलं की येत्या काही काळामध्ये आम्हाला हे आदिवासींचं आरक्षण, दलितांचं आरक्षण, विमुक्त भटक्यांचं आरक्षण, ओबीसींचं आरक्षण हे आम्ही संपवू. आता हे गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. आदरणीय देशाचे पंतप्रधान मोदी साहेब सातत्यानं सांगत होते, ज्या ज्या ठिकाणी सभा घेतल्या त्या सभांमधून सांगत होते की आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये जोपर्यंत मी आहे तोपर्यंत आरक्षण मी काढणार नाही आणि काढू देणार नाही, अशा पद्धतीने सांगितल्यानंतर सुद्धा आपण त्याच्यावर विश्वास ठेवला नाही. जे खोटे बोलत होते त्यांच्यावर आपण विश्वास ठेवला. ज्या भाजपानं आदिवासी बांधवांच्या विकासासाठी सातत्यानं योजना तयार केल्या, आता आपल्याला सांगितलं पाहिजे की आदरणीय मोदी साहेब सत्तेवर आल्याबरोबर मोदी साहेबांनी प्रत्येक माणसाला घर देऊ म्हणून सांगितलं आणि प्रत्येकाला घर देण्याचं काम त्यांनी केलं. गॅस कोणाकडे नव्हते, सर्वात जास्त गॅस नसतील तर आदिवासी बांधवांकडे नव्हते, दलित बांधवांकडे नव्हते, व्हीजेएनटीकडे नव्हते, त्या सर्वांना गॅस देण्याचं काम त्या ठिकाणी केलं. आदिवासी बांधवाला मूलभूत गरजा मिळाल्या पाहिजे, आदिवासी बांधव मुख्य प्रवाहामध्ये आला पाहिजे, ही भूमिका भाजपानं स्वीकारली. अजून दुसरं कोणाला आरक्षण देणार? मी तुम्हाला सांगतो, मी तीस वर्ष झाले राजकारणामध्ये, तीस वर्षामध्ये एकाही समाजाला आम्ही आरक्षण दिलं नाही आदिवासीमध्ये घुसण्यासाठी आणि पुढे पण घुसू देणार नाही, हे तुम्हाला सांगतो. हे बघा, पेसा कोणी लागू केला असेल तर भाजपचं सरकार आल्यानंतर पेसा लागू झाला, त्याच्या अगोदर कोणी पेसा लागू केला नाही.
या ठिकाणी देवेंद्र फडणवीसजींचं सरकार आलं त्यावेळेला पेसा लागू झाला या महाराष्ट्रामध्ये. वेगवेगळे पुढारी या ठिकाणी सांगतात की आदिवासींचा पैसा लाडल्या बहिणीसाठी वापरला. अजूनपर्यंत मी तुम्हाला सांगतो, त्या डिपार्टमेंटचा मंत्री म्हणून एकही नया पैसा आपल्या आदिवासी खात्याचा लाडल्या बहिणीसाठी अजून वापरलेला नाही, हे स्पष्टपणानं सांगतो. काही असलं तर आपल्याला म्हणतो ना आपण, उचलली जीभ लावली टाळ्याला, तसं हा आदिवासीचा पैसा याला वापरला त्याला वापरला, काही माहित नसतं. हे फेकमफाकी करण्याचं काम हे विरोधक मोठ्या प्रमाणामध्ये करतात आणि ते तुम्हाला सहज वाटतं, हो होत आहे, हे समजून घेतलं पाहिजे खरं काय आहे खरं काय नाही. आणि म्हणून याच्या पुढे कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्या आदिवासींना मुख्य प्रवाहामध्ये यायचं असेल, आपला विकास करायचा असेल तर भाजप शिवाय पर्याय नाही.